जय शिवराय. नमस्कार साहेब.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
साहेब सर्वतः तर तुमचे खूप खूप अभिनंदन, कारण की तुम्ही जो पण अंदाज मागील पंधरा ते वीस दिवसात दिला आहे, I am डीच्या साईडपेक्षा पंधरा दिवसांआधी तुमचाच अंदाज येत आहे.
हम्म हम्म. हो, नक्कीच.
आणि I am डीचा रिपोर्ट हा पाच दिवसाचा असतो, मला तरी वाटतं पाच ते सहा दिवसाचा, परंतु त्याचा रिपोर्ट तुम्ही अगोदरच आठ ते दहा दिवसाची किंवा पंधरा दिवस अगोदर देत आहे. आणि जो तुम्ही रिपोर्ट मागील सप्टेंबर महिन्यात दिला होता त्याच्यानुसार एवढा पाऊस झाला तर मराठवाड्यात तुम्हाला तर काही सांगायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी खूप ॲक्टिव्ह सोशल मीडियावरती.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आता साहेब तुम्ही शेतकऱ्यांमध्ये एकच प्रश्न असा आहे की आता म्हणजे पावसाचा जो जोर I am डीच्या साईटवरती तर काही प्रमाणात कमी दाखवला येऊ लागला आहे, परंतु पुढील काळात पाऊस कसा राहील एकंदरीत थोडक्यामध्ये?
नक्कीच, अजून पावसाचा एक टप्पा बाकी आहे, ज्यामध्ये जे काही आपण पाहतोय पुढील तीन तारखेपासून परत महाराष्ट्रामध्ये पाऊस हा वाढणार आहे आणि हा नऊ दहा तारखेपर्यंत राहू शकतो. आणि परतीचा मान्सून जो आहे तो दहा ते अकरा तारखेपासून निघून जाण्याचा अंदाज मॉडेलकडनं व्यक्त होत आहे.
हो.
आणि परिस्थिती जी काही गंभीर झाली होती महाराष्ट्रात तिथून पुढे थोडीशी कमी होत जाईल, पण एक टप्पा अजूनही बाकी आहे. तीन, चार, पाच, सहा ते आठ तारखेपर्यंत जिल्ह्यानुसार वेगवेगळी कंडिशन आहे. पण ही कंडिशन येण्या अगोदर महाराष्ट्रात जे काही आपण उघाड दिलेली आहे त्या उघाडीचं आणि त्या संधीचं सोनं करण्याची आपल्याला वेळ आलेली आहे.
हो.
त्यामुळे आज आणि उद्या उद्या किंवा आजची एकोणतीस दोन तारखेपर्यंत हे जे काही मधले काळ आहेत त्यामध्ये पाऊस हा सर्वदूर नसणार आहे.
हो हो.
कुठेतरी एखाद दोन ठिकाणी एखाद दोन ठिकाणी हा पडणार आहे. आजच्या एकोणतीस तारखेत सांगायचं झालं तर आज नाशिक क्षेत्रामध्ये पाऊस कुठे कुठे पडणार आहे. संभाजीनगरमध्ये संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारनंतर हलक्या ते मध्यम सरी कोसळतील. असं थोड्याशा भागामध्ये पाऊस असेल, नाही तर बाकी अन्यथा वातावरण हे आता कालच्यापेक्षा नव्वद टक्के हे मोकळं असणार आहे.
हो नक्कीच साहेब. आणि जर कधी आता याचं शेतकऱ्यांमध्ये असा प्रश्न आहे की जर कधी परत अशीच नुकसान झाली तर शासन तर नुकतंच म्हणतंय की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ओला दुष्काळ दिवाळीपूर्व जाहीर करू देऊ, परंतु विचार केला तर त्यांच्यानुसार द्यायचं म्हटलं तर काहीच नाही.
हम्म.
हेक्टरी जर कधी पाच आणि सहा आणि आठ आणि दहा हजार रुपये जर कधी दिले तरी शेतकऱ्यांना मला नाही वाटत की लाभ होईल म्हणून, कारण की ऑलरेडी शेतकऱ्यांचं पूर्णतः नुकसान तबाह होऊन गेलेलं आहे, पूर्ण शेती पिकं असो किंवा इतर रा काही ठिकाणी तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सोलापूर बीड या जिल्ह्यामध्ये तर अतिवृष्टीने जर खायमान करून टाकला असेल पूर्णतः.
नक्कीच. आणि कसं झालंय, आपण बऱ्याचशा माध्यमातून ऐकलंय, शेतकरी म्हणतोय किंवा अनेक ठिकाणी आमदार काही विरोधी पक्ष देखील म्हणतायत की सरकार गेंड्या गेंड्याच्या कातडीचं आहे म्हणून. हम्म?
हो हो.
पण हे उलट आहे. गेंड्याच्या कातडीचं ते नाही, आपण आहोत. कारण की आपण प्रत्येक गोष्टी सहन करत आलेलो आहे. सहन करणं म्हणजे ही अंगार आपल्या गेंड्याच्या कातडी.
नक्कीच साहेब.
आपण या गोष्टीबद्दल आवाज उठवत नाही, आपण घरातूनच फक्त गप्पा मारतोय. आपण कधी आता बघ, आता मागच्या काळात बघितलं आपण जातीसाठी एवढे मोर्चे निघलेत, हम्म?
हो हो हो.
पण सगळ्या समाजाने एकत्र येऊन जर मातीसाठी मोर्चा काढला ना तर सक्सेसफुल ठेवू शकतो ना.
नक्कीच साहेब.
हा, कोणी एखाद्या कोणी एखाद्याने उठाव घेतला की याला राजकारण करायचं असेल, कोणी एखादा बोलायला गेला याच्या राजकारण राजकारणात याला सक्रिय व्हायचं असेल, असे टोमणे मारले जात आहेत.
आता मला तर हो हो हो. हो हो.
त्यामुळे शेतकरी मागे राहतोय. शेतकरीच गेंड्याच्या कातडीचं झाल्यासारखं झालंय. तुम्ही उठा, तुमच्या अंगावरती राग येऊ द्या, सगळ्या गोष्टी होऊ द्या आणि याच्यावर एक लढा उभा राहा, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी पुढाकार घ्यायला तयार आहे आणि ते घेतला देखील आहे.
नक्कीच साहेब. आणि तुम्ही जसं की म्हटलं शेती जसं की मी जातीसाठी सर्व काही एकत्र आले तसं मातीसाठी आले, तर नक्कीच पंजाबमध्ये जी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत पंजाब सरकारने जाहीर केली ती देखील जर कधी तुम्ही म्हणले त्याप्रमाणे जर कधी आक्रोश मोर्चा एकंदरीत जर कधी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने काढला एकंद एकत्रित येऊन, तर नक्कीच शासनाला काही नाही पन्नासच्या ऐवजी कमीत कमी किमान पस्तीस चाळीस हजार रुपये तरी हेक्टरी मदत तर ते जाहीर करू शकते असं तरी मला तरी वाटतंय.
हम्म.
कारण की तुम्ही जो प्रश्न सुरुवातीला केला तो
हम्म, हम्म. नक्कीच.
तेच म्हणलं साहेब. आणि आता एकंदरीत वेदर पुढील म्हणजे साहेब दोन तीन दिवस स्वच्छ म्हणजे क्लिअर आहे असेल ना?
हा, दोन तीन दिवस क्लिअर आहे. फक्त काय आहे माहिती आहे का, आजचे दिवस चांगले उघड आहे नागपूरकरांना. उद्या संध्याकाळच्या वेळेला नागपूरचे पूर्व भाग, हिंगणघाट, गोंदिया असे काही भाग आहेत त्यांना पाऊस पडू शकतो.
नक्कीच साहेब. आणि आपल्या मराठवाड्यात कसं राहील साहेब कंडिशन पुढील काही दिवसात, एक दोन दिवस?
मराठवाड्याची कंडिशन काय आहे माहिती आहे का, आता मी सांगितले कालच्या व्हिडिओमध्ये की पंच्याण्णव टक्के उघाड आहे, म्हणजे पंचवीस आणि चोवीस तारखे.
हो.
तर त्यामध्ये जसं की नांदेड भागांना उघाड नव्हती मिळाली, पण आता ह्या भागांना सुद्धा उघाड मिळणार आहे दोन तीन दिवस.
नक्कीच.
आणि थोडंफार आता पावसाळी दिवस आहे, त्यामुळे स्थानिक वातावरणाचं कुठे मोठे पडू शकतं, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यामुळे झाकून वगैरे ठेवत चला जे काही कामं चालू तुमचे.
हो.
हम्म.
आणि नक्कीच साहेब. आणि व्हिडिओच्या शेवटला जसं की हा व्हिडिओ आपण यूट्यूबलाच अपलोड करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा मेसेज म्हणून. आणि व्हिडिओच्या शेवटला एवढे सांगू शकतो की जर सोशल मीडियावरती तुम्ही फॉलोअर्स बेस कमवलाय, इंस्टाग्राम असो किंवा यूट्यूब असो किंवा फेसबुक असो, म्हणजे अगदी चार ते पाच हजारापासून ते लाखोंच्या संख्येत तुम्ही आज जाऊन पोहोचलाय.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक व्हिडिओ अदर सोशल मीडियावरती जसं की इंस्टा असेल किंवा फेसबुक असेल मिलियन्समध्ये जाऊ लागले आणि लाखोंच्या संख्येने शेतकरी त्याला लाईक देखील ठोकू लागले. तर एक तुमचा विश्वास शेतकऱ्यांना तुम्ही जिंकून घेतलाय किंवा खेचून घेतलाय असं मला काही हरकत नाही. तर शेवटला एकच म्हणू इच्छितो, नक्कीच साहेब तुमचे खूप खूप अभिनंदन साहेब.
नक्कीच हे शेतकऱ्यांचं प्रेम आहे, त्यांचा विश्वास माझ्यावरती असल्यामुळे ते शक्य झाले, अन्यथा <laughs> ते शक्य झालं नसतं.
नक्की. कारण की साहेब एवढ्या कमी वेळेमध्ये किंवा एवढ्या कमी टायमात एवढ्या कमी दिवसामध्ये सोशल मीडियावरती ते पण तुमच्या कॅटेगरीमध्ये हवामान क्षेत्रामध्ये एवढं ग्रो होणे म्हणजे हाय लेवलला मी आजपर्यंत तुम्हालाच बघू लागलो नाही, तर एवढं फास्टमध्ये मला नाही वाटलं की एवढं नाव कमवायला एवढं कमी दिवसात. हे तुमचा विश्वास आहे फक्त, दुसरं काहीच नाही साहेब.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद साहेब खूप खूप.